संघटनात्मक मजबुतीवर संघ-भाजपचा भर, तरुणाईला जोडण्यासाठी डिजिटल पाऊले. दिल्लीत नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 3 दिवसीय प्रांत प्रचारक बैठकीने एक स्पष्ट संदेश दिला आहे. संघ आणि भाजप दोघेही आता संघटनात्मक मजबूतीवर लक्ष केंद्रित करत आहेत. विशेषतः तरुणाईच्या मनात विचारांची बीजे पेरण्यावर त्यांचा भर अधिक आहे. ही बैठक संघाच्या पुढील वाटचाली संदर्भात एक महत्त्वपूर्ण दिशादर्शक ठरली आहे. गाव तिथे संघ, तालुका तिथे संघ, विस्ताराची नवी रणनीती. या बैठकीत सामाजिक कार्य आणि संघटना विस्तारावर गंभीर विचारमंथन झाले. येत्या एका वर्षासाठी संघाने आपली रणनीती निश्चित केली आहे, ज्यात गाव, तालुका आणि प्रखंड स्तरावर आपली पकड अधिक मजबूत करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. संघाच्या आगामी शताब्दी वर्षात हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्याची त्यांची योजना आहे. याचा अर्थ केवळ शहरी भागातच नव्हे, तर ग्रामीण आणि अगदी तळागाळापर्यंत पोहोचून आपले नेटवर्क अधिक भक्कम करण्याचा संघाचा प्रयत्न असेल. भारताची सर्वात मोठी ताकद तिच्या तरुणाईमध्ये आहे. देशाची निम्मी लोकसंख्या 25 वर्षांपेक्षा कमी वयाची असल्यामुळे त्यांच्या मनात विचारधारेची बीजे रोवण्यासाठी हीच सर्वात योग्य वेळ आहे, हे संघाने ओळखले आहे. आता संघ आपल्या जुन्या आणि पारंपरिक कार्यपद्धतीसोबतच डिजिटल आणि तांत्रिक साधनांचा प्रभावी वापर करून तरुणांपर्यंत पोहोचू इच्छितो. 3 दिवसाच्या या बैठकीत या विषयावर सखोल चर्चा झाली आणि संघटना विस्तारासाठी नवीन मापदंड ठरवण्यात आले. यातून संघाची कालबद्धता आणि बदलत्या काळानुसार स्वतःला जुळवून घेण्याची वृत्ती दिसून येते. भाजपसाठी अप्रत्यक्ष संदेश. संघाची कार्यशैली नेहमीच त्याला इतर संघटनांपेक्षा वेगळं ठरवते. प्रांत प्रचारकांच्या बैठकीत संघ केवळ सामाजिक मुद्द्यांवर चर्चा करतो, राजकीय मुद्द्यांवर नाही. राजकीय विषयांवर चर्चा करण्यासाठी संघाच्या प्रतिनिधी सभेची बैठक असते. त्यामुळे या 3 दिवसीय बैठकीत थेट राजकीय चर्चा झाली नसली तरी भाजपसाठी अनेक अप्रत्यक्ष आणि महत्त्वाचे संदेश यात दडलेले होते. ऑपरेशन सिंधूसारख्या संवेदनशील मुद्द्यांवर देखील बैठकीत चर्चा झाली. युद्धासारख्या आपत्कालीन परिस्थितीत समाजाची भूमिका कशी असावी, कुठे चुका झाल्या आणि भविष्यात काय सुधारणा आवश्यक आहेत, यावर गंभीर विचारमंथन झाले. जरी थेट राजकारणावर चर्चा झाली नसली तरी सामाजिक विषयच राजकारणाची पार्श्वभूमी तयार करतात, याची जाणीव भाजपला स्पष्टपणे करून देण्यात आली आहे. संघाच्या या संकेतांकडे दुर्लक्ष करणे भाजपला महागात पडू शकते. आगामी काळात भाजपला आपली धोरणात्मक दिशा याच संदेशांनुसार ठरवावी लागेल. हा काळ संघटना आणि नेतृत्व या दोन्हींना परिभाषित करणारा आहे. भाजपमध्ये नुकतेच हरियाणा आणि मध्य प्रदेशात नवीन प्रदेशाध्यक्षांची नेमणूक झाली आहे, जे संघाची संघटनेवरील वाढती पकड दर्शवते. आता उत्तर प्रदेश आणि गुजरात सारख्या महत्त्वाच्या राज्यांमध्येही असे बदल होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संघटनात्मक बांधणी आणखी मजबूत होईल.
संघ आणि भाजप दोघेही एकत्र येऊन एक मजबूत आणि सुसूत्र संघटना तयार करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत, ज्याचा केंद्रबिंदू आता देशाची तरुण पिढी असेल.